सगळीकडे महिलांसंदर्भातील वेगवेगळ्या योजनांची चर्चा सुरू असताना मध्यंतरी राज्य सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना तसेच तीर्थदर्शन योजना सुरू केली आणि त्यासाठी पात्र ज्येष्ठ नागरिकांना लवकरात लवकर अर्ज करून योजनांचा लाभ घ्यावा यासाठी शासनाने आवाहनसुद्धा केले. आता या दोन्ही योजना काय आहेत किंवा त्यात अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती असलेले हे दोन स्वतंत्र व्हिडिओज आपल्या चॅनलवर आधीपासूनच उपलब्ध आहेत. जर ते बघितले नसतील तर या व्हिडिओनंतर ते नक्की बघा, कारण त्यात तुमचाच फायदा आहे. व्हिडिओजची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पण मित्रांनो, आता राज्य सरकारसोबतच ज्येष्ठ नागरिकांसाठी एक मोठी घोषणा, एक आनंदाची बातमी केंद्र सरकारकडून सुद्धा आली आहे, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी वैयक्तिक पाच लाख रुपयांचा फायदा होणार आहे. तो कसा, तर याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातील वेगवेगळे व्हिडिओज, नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, ज्या काही योजना यापूर्वी ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यास सुरुवात झाली त्यात उत्पन्न किंवा सामाजिक परिस्थितीच्या आधारे ज्येष्ठांना पात्र ठरवून योजनेचा लाभ दिला जात होता. पण आता केंद्र सरकारने सामाजिक किंवा आर्थिक स्थिती कशी आहे याचा विचार न करता सरसकट सर्वच ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिकांचे उत्पन्न विचारात न घेता जरी दिला जाणार असला तरी मात्र वयाची अट इथे असणार आहे. हा लाभ सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत उत्पन्न विचारात न घेता सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य सुरक्षा पुरवण्यास मंजुरी दिली आहे. यामुळे सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांसह सुमारे साडेचार कोटी कुटुंबांना कौटुंबिक तत्वावर पाच लाख रुपयांचे मोफत आरोग्य विमा संरक्षणाचा लाभ मिळणार आहे. या मंजुरीमुळे सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाचे सर्व ज्येष्ठ नागरिक, त्यांची सामाजिक किंवा आर्थिक स्थिती कशीही असो, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. पात्र ज्येष्ठ नागरिकांना A B P M J A Y अंतर्गत नवीन विशिष्ट कार्ड दिले जाईल. A B P M J A Y योजनेत म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत आधीच सहभागी असलेल्या कुटुंबातील सत्तर वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या स्वतःसाठी प्रतिवर्ष पाच लाखांपर्यंतचे अतिरिक्त सुरक्षा कवच मिळेल.
जे त्यांनी सत्तर वर्षांपेक्षा कमी वयाच्या इतर सदस्यांसोबत सामायिक करायचे नाही. म्हणजेच वर्षाला पाच लाखांचे विमा कवच फक्त आणि फक्त या ज्येष्ठ नागरिकांसाठीच असणार आहे. तर अशा प्रकारे आता सत्तर वर्ष व त्याहून जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत त्यांचे उत्पन्न किती आहे याचा विचार न करता सरसकट पाच लाखांचे विमा संरक्षण दरवर्षी दिले जाणार आहे. आता याबाबत सांगितल्याप्रमाणे ते नवीन कार्ड कसे बनवायचे किंवा कसे मिळणार याचा व्हिडिओ माहिती मिळताच आपल्या चॅनलवर लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.